नमस्कार, शामियाना किचन्समध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासनं स्वागत आहे. आज आपण शामियाना किचन्समध्ये खिमा पावची रेसिपी बनवतोय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. यासाठी सर्वप्रथम खिमा स्वच्छ धुवून नितळ ठेवायचा आहे. मटणाचे एकदम बारीक असे तुकडे करून देतात, यातनच खिमा तयार होतो. इथे खिमा तयार करताना जे मटणाचे पीसेस घेतलेले असतात ते देखील मटणवाले सोबत देतात, त्यामुळे इथे आपण मटणाचे हे तुकडे देखील घेतलेले आहेत, हाडं वगैरे. आपण इथे खिमा स्वच्छ धुवून नितळ ठेवलेला आहे. यानंतर आपण खिमा बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. इथे पुदिन्याची पाने, कोथिंबिरी आणि तिखटाच्या आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या घेतल्यात. त्याचबरोबरीने बारीक चिरून घेतलेले दोन मध्यम आकाराचे कांदे घेतलेत. खड्या मसाल्यांमध्ये इथे आपण दोन ते तीन लवंगा, एक लहान दालचिनीचा तुकडा, दोन हिरव्या वेलच्या, दोन ते तीन काळे मिरी आणि एक तेजपत्त्याचे पान घेतलेलं आहे. यानंतर इथे आपण कुकर गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. कुकर गरम झालं की दोन चमचे बटर घालायचं आणि एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. जे आपण दोन कांदे घेतलेले त्यातीलच एक कांदा घालायचा. यानंतर यात आपण खिमा घालतोय. खिमा घालून चांगलं एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. या प्रोसेसमध्ये इथे आपण खिम्यामध्ये सर्व साहित्य घालून खिमा चांगला शिजवून घेणार आहोत. यानंतर यात दोन चमचे आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची, एकजीव मिक्स करायचं, लसणाचा वास जाऊन द्यायचा. यानंतर यात काही मसाले घालतोय. मसाल्यांमध्ये हळद, भाजलेली घरगुती जिरेपूड आणि धणे पावडर घालायची आहे. पुन्हा एकजीव असं मिक्स करून घ्यायचंय. खिम्याला संपूर्ण मसाले लागले पाहिजेत. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. खिम्याला पाणी सुटत जातं. यानंतर यामध्ये एक ग्लास पाणी घाला, जेणेकरून चांगला खिमा शिजला जाईल. खिमा कुकरमध्ये घातल्यानंतर एक दोन मिनिटातच त्याला पाणी सुटू लागतं. त्यामुळे इथे आपण एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि चार ते पाच कुकरच्या शिट्ट्या करून घेतल्यात. ही प्रोसेस मटणाच्या क्वालिटीवरती डिपेंड आहे, त्यामुळे तुम्ही किती शिट्ट्या घ्यायच्या हे जाणून घ्या. या इथे आपण चार ते पाच कुकरच्या शिट्ट्या करून घेतल्यात आणि खिमा चांगला शिजला गेलाय आणि स्टॉक देखील आलेला आहे. चला तर मग पुढे आपण एक वाटण बनवतोय. खिम्याला तडका देणार आहोत. यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये उरलेला बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. त्याचबरोबरीने तिखटाच्या आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या, पुदिन्याची पाने आणि कोथिंबीर घालायची आहे. थोडं पाणी घालायचं आणि बारीक अशी वाटून पेस्ट तयार करून घ्यायची. इथे वाटण तयार झालेलं आहे. आज आपण हराभरा असा खिमा बनवतोय, लाल मसाला वापरत नाहीत आहोत. यानंतर एक पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. चांगला तापला की यामध्ये दोन ते तीन पळ्या तेल घालायचे. तेलामध्ये जिरं घालायचं. जिरं चांगलं तडतडू लागलं की यामध्ये काही खडे मसाले घालायचे. यात लहान दालचिनीचा तुकडा, दोन ते तीन लवंगा, तीन ते चार काळी मिरी, दोन हिरव्या वेलची आणि एक तेजपत्ता घालायचा. चांगलं परतलं, खमंग वास सुटला की यामध्ये तयार केलेलं हिरवं वाटण घालायचंय. वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथे आपण वाटणामध्ये संपूर्ण कच्चे जिन्नस वापरलेत, त्यामुळे वाटण चांगलं खमंग परतलं गेलं पाहिजे. वाटणाला तेल सुटलं की यामध्ये आपण दही घालतोय. दही घालून अलगद असं फेटून म्हणजेच मिक्स करून घ्यायचं आहे. या क्षणी गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, जेणेकरून दही फुटणार नाही. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून दही चांगलं परतून घ्यायचे. दही घातल्यानंतर देखील वाटणाला म्हणजेच या मिश्रणाला पाणी सुटतं. जसजसं पाणी सुटतंय तसं समजून जायचं की मिश्रण चांगलं परतलं जातंय. पाणी सुटेपर्यंत चांगलं असं मिश्रण परतून घ्यायचं. यानंतर यात काही मसाले घालायचे. लो मीडियम फ्लेमवरतीच ही प्रोसेस करायची दही घातल्यानंतर. यामध्ये आपण मटण मसाला घातलेला आहे, तो घालून एकजीव असं मिक्स करून घ्यायचंय. मसाले कमी प्रमाणात वापरा, जेणेकरून आपण इथे खडे मसाले, साधे मसाले, त्याचबरोबरीने मिरच्या वापरलेल्या आहेत आणि मटण मसाला देखील घातलाय, त्यामुळे इथे कमी प्रमाणात संपूर्ण मसाले घालायचे, जेणेकरून या मसाल्यांचा घशाला झणझणीत असा फील येतो. त्यामुळे इथे कमी प्रमाणात मसाले वापरायचे. यानंतर यामध्ये खिमा घालायचा आहे. सुरुवातीला स्टॉक न घालता संपूर्ण खिमा घालायचा आणि चार ते पाच मिनिटे चांगला परतून घ्यायचा. यानंतर यामध्ये उकळी येऊ लागली की थोडं थोडं करून स्टॉक घालायचं. वरण चवीनुसार मीठ घालायचे आणि इथे आपण बटर घातलेलं आहे. या जागी तुम्ही एक चमचा तूप देखील घालू शकता. खिम्याला चांगला असा तरंग आणि चमचमीत अशी टेस्ट येते बटर किंवा तुपाने. चांगला खमंग असा वास सुटलेला आहे. यानंतर या क्षणी आपण यामध्ये स्टॉक घालतोय. संपूर्ण सूप घालायचंय, एकजीव असं मिक्स करून घ्यायचंय. पुन्हा दोन ते तीन उकळ्या काढायच्यात. वरण बारीक चिरून घेतलेले आल्याचे तुकडे घालायचेत. आलं साल काढून बारीक असं चिरून घ्यायचंय. यानंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील घालू शकता. स्टॉक घालून दोन ते तीन उकळ्या काढायच्या, थोडं घट्ट करून घ्यायचं आणि खिमा तयार. ही ग्रीन खिमा पावची रेसिपी खूप सोपी आहे, स्टेप बाय स्टेप सांगितलेली आहे, त्याप्रमाणे करा. खूप चविष्ट खमंग अशी रेसिपी तयार होते. चला तर मग खिमा सर्व करूयात.
खिम्यासोबत पाव असेच खाल्ले जातात, परंतु तुम्हाला जर बटर लावून खायचे असतील तर तव्यावरती बटर घालायचं आणि चांगले पाव क्रिस्पी असे तळून घ्यायचे आहेत. ही खिमा पावची रेसिपी खूप पटकन तयार होते. शिट्ट्या करून घ्यायच्या आणि तडका द्यायचा. खूप सोपी रेसिपी आहे. लिंबू पिळायचा वरण, कांदा गोलाकार असा चिरून घ्यायचा आणि पावासोबत खमंग अशी ही रेसिपी सर्व करायची. आज थर्टी फर्स्ट देखील आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करा. एकदम वेगळी आणि हटके अशी खिमा पावची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. रेसिपी आवडल्यास शामियाना किचन्सला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत धन्यवाद.